कोपरगाव तालुक्यातील चाचणी येथे शुक्रवार दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मिजगुळे दाम्पत्याची मृतदेह त्यांच्या राहत्या घरात आढळून आल्याने एकाच खळबळ उडाली होती पतीने पत्नीची हत्या करून स्वतः गळपास घेऊन जीवन संपवल्याचे निदर्शनास आले त्या दृष्टीने कोपरगाव तालुका पोलिसांनी तपास सुरू केला असता तपासात धक्कादायक माहिती समोर आली असून चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीला संपवले त्यानंतर स्वतः गळपास लावून आपली जीवनयात्रा संपवली मृत्यूपूर्वी मयत अंगणवाडी सेविका स्वाती दिलीप मिजगुळे यांचे पती दिलीप शंकर मिजगुळे यांनी भिंतीवर शेजारच्या तिघांची नावे लिहून ठेवली होती त्यांच्यावर कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात मयताच्या मुलीच्या फिर्यादीवरून आत्महत्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे मिजगुळे दाम्पत्याचे मृतदेह आढळून आल्याने आणि घरातील भिंतीवर मजकूर लिहिलेला असल्याने नेमकी घटना काय हा घटनाक्रम काय कोणत्या कारणामुळे ही घटना घडली याबाबत विविध चर्चांना उदाहरण आले होते मात्र शिर्डीचे पोलीस उपाधीक्षक अमोल भारती आणि कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत धक्कादायक माहिती समोर आणली आहे पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने अगोदर पत्नीला संपवले आणि नंतर स्वतः गळपास घेऊन आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे मैताची मुलगी गायत्री अजय जोशी राहणार पुंतांबा तालुका राहता यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात शेजाऱ्यांविरुद्ध फिर्याद दिली असून त्यात म्हटले आहे की आरोपी गोरख चौरे संदीप चौरे आणि आशा चौरे यांनी माझ्या वडिलांना वारंवार त्रास दिल्याने आणि भांडण केल्याने वडिलांनी गळपास लावून स्वतःला संपवले आहे या प्रकरणी तिघांवर कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी हे करत आहे दिनांक बावीस दो आठ दोन हजार पंचवीस रोजी चासनळी गावचे पोलीस पाटील यांनी आम्हाला फोनद्वारे माहिती दिली की दिलीप शंकरराव मुजगुले यांच्या घरामध्ये दोन मृतदेह पडून आहेत त्याची खात्री करण्यासाठी आम्ही वरिष्ठांना माहिती देऊन तात्काळ पथकासह आमच्या रवाना झालो घटनास्थळी गेल्यावरती गावकऱ्यांनी सर्वप्रथम एखाद्या व्यक्ती आत जिवंत असण्याची शक्यता आहे याच्या घरी त्या दरवाजा तोडलेला होता आम्ही रूममध्ये जाऊन पाहणी केली असता दिलीप शंकरराव मिजगुले यांनी गळफास घेतलेल्या पंख्याला गळफास घेतलेल्या स्थितीत होते व त्यांच्या पत्नी स्वाती मिजगुले या खाली फरशीवरती मृतावस्थेत पडलेल्या आढळून आल्या त्याच्यावरून आपण मैताची मुलगी जोशी यांना आपण त्या ठिकाणी बोलावून घेतले त्याच्यानंतर मृतदेह प पी एम करण्यात आलं पी एममध्ये वैद्यकीय अधिकारी यांनी प्राथमिक अंदाज दिलेला <coughs> दिलेला होता की दिलीप शंकरराव मुजगुले यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि त्यांच्या पत्नी स्वाती मिजगुले यांची उशीच्या साह्याने त्यांचा सा चेहऱ्यावरती दाब देऊन त्यांच्या श्वसनाधून त्यांचा मृत्यू झालेला आहे त्याच्यावरून आपण यातील मयत यांच्या यांची मुलगी गायत्री अजय जोशी यांनी त्यांच्या घरामध्ये ज्या भिंतीवरती तिचे वडील यांनी जे नावं लिहिलेली होती तीन तिघांविरुद्ध तक्रार दिलेली होती त्याच्यामध्ये तर त्याच्यावरून आपण पोलीस ठाण्याला त्यांनी त्यांच्या वडिलांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या कारणावरून त्यांच्या मुलीने दिलेल्या तक्रारीवरून आपण कोपरगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केलेला आहे यातील दोन आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे त्यांचा आज आपण रिमांड घेतलेला मान्य न्यायालयात हजर केले असता त्यांचा दोन दिवसाचा पोलीस कोठडी रिमांड मंजूर करण्यात आलेला आहे आरोपी हे यातील मयत यांच्या शेजारीच राहणारे होते त्यांची नावे गोरख चौरे संदीप चौरे व आशा चौरे अशी आहेत सर या घटने तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की यातील मयत जे आहेत त्यांना त्यांचे शेजारी यातील आरोपी हे नेहमी वारंवार त्रास द्यायचे आणि यातील आरोपीच्या यातील आरोपी यांचे मयत यांचे पत्नीसोबत काही संबंध आहेत अनैतिक संबंध आहेत असं त्यांना शंका होती त्यावरून ते त्यांच्यामध्ये नेहमी वाद व्हायचे त्यामुळे या वादाच्या पराव पर्यवसन म्हणजे त्यांना त्याचा खेद होऊन त्यांनी सदरचा प्रकार केल्याचे प्राथमिक अंदाज आहेत अजून पुढील तपास सुरू आहेत